ए मिश्री कुठे? लवकर जातो नाक्यावर उरकून. काल नाही परवा नाही काम, आज तरी बघतो लवकर जाऊन लागलं तर लागलं.
घरातला किराणा पण संपलाय. होती तेवढी मसूरची डाळ काल चुलीवर केली, त्यात गॅस पण संपलाय. आज तरी कामाला जा, नका येऊ तसंच घरी.
काय करू आता? अरे नाक्यावर नुसता एक जण आला ना कामावाला तर त्याला दहा जण असे घेरा घालून थांबतात. बळत जाऊ का आता कोणाच्या माग गाडीवर बसून? खायला तर अख्खं जग पुरत नाही.
आता आपण दोघच तरी खायला का तिसऱ्या येते वेळ कोणी खायला इथं? आज जर कामाला जर नाही गेलं तर उपाशीच राहावं लागेल आपल्याला.
तुला काय घरात बसून बोलायला, मलाच माहिती नाक्यावर किती हाल होत्यात ती. जातो उरकून.
पाणी तापलंय, उरकून घ्या आणि जा कामावर. आणि डबा नाही आज, आणि तिथं गेल्यावर वडापाव खा.
चांगला धूर राहील तर जाळ लाव ना त्याला.
लाव नाही ना.
लग्न करून द्या म्हणून मरणाचा भांडत होतो घरी. लग्न करून आलो पुण्याला, तिथं काम बी लागाना धंदा लागाना. काही नसलं तरी आई शब्द बोलत नव्हती. तसं बायको नाही ना, टकलं करायची पाळी आली माझी. गावाकडे जावं तर तिकडं रेन पाणी झालंय मरणाचं.
ए जाऊ का?
काम लागलं नाही म्हणून घरी नका येऊ लगेच, काहीतरी काम बघा. घरात काय किराणा वगैरे नाही आधीच, पुन्हा दोन पाच रुपये घरी घेऊन या.
एक तर त्या नाक्यावर काम लागा ना वेगळं, आणि हिचे घरी आलं की हिची किटकिट वेगळी, बेकार आला.
काय म्हणता कांबळे साहेब या.
आणि मी मला फोन आला ना, मी आज गेलते असेल घरी आणि चेक यायला पण
आहे ना आपलं मग.
पाहुणे काय बरोबर.
काय काम?
Video direct.
पाच दिवस आला काम लागले.
अरे, अवघड झालंय ना.
किराणा
काय संक्रांतीपासून काम नाही तर रूम भाड्यावाला मालक पैसे मागतो, ऍडव्हान्स द्या, हे द्या, का सुट्ट्या करता तुम्ही, हे करताय, कामाला जायना हे.
लय निवांत वाटला. काम बिम लागते की नाही? माझं तर काय सांगू तुला बाबा, उठल्यापासून जी बायको मागे किट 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 करते का, तिकडे आली की तसली दरिद्री लागते. आणि आतापर्यंत दहा जणापाशी गेलो.
एक जण बी नाही ना कामाला. आज बायकोने सांगितलं काही करा पण लवकर घरी यावं नका, दहा पाच रुपये घेऊनच या. कुठं आता काय लोकांचे किती पाकिट हातो का नाक्यावर तर काम लागा. काम नाही राहिलं.
माझं तुमच्यासारखंच झालंय, कामच लागत नाही. बायका पोरं तसंच मग कामाला जाते, पैसे आणत नाही, पैसे आणत नाही, घर भाडं भरायला पैसे नाही, काम लागत नाही, रोज येतोय घरी जातो.
काय त्याच्या आईला गाव सोडून आलो. म्हणलं इथं दहा पाच रुपये कमवून गावाकडे घेऊन जावं. इथं तर रूम भाडं भरायला भाग आहे, अरे खायला भाग आहे. काय आज काय करावं? अरे काय सांगू तुला, फुगा पियाला सकट रुपये नाही खिशात. म्हणलं सकाळ सकाळ उतारा घ्या हो, आणि उतारा घेतल्याशिवाय बुद्धी चालत नाही.
पाचशे रुपये भेटलो, बाजार झाला ते दोनशे तीनशे रुपयाचा, शंभरचे अर्धे शंभर आहे शिल्लक, जाऊ अर्धे अर्धे दारू जाऊ मग.
संध्याकाळी मला काम लागल्यावर मी तुला पाहिजे ना आणायची. चल. काम बघू.
होय, येता का दोघं?
काय काम आहे?
येता का भंगारची गाडी? दोघं जण लागत आहेत.
आम्ही दोघं नाही, अजून काय देणार?
ते हाजरी काय दोन तीन तासात गाडी होऊन जाईल, एकच गाडी. आणखी पोर आहेत आमची चार पाच तिथं, तुम्ही दोघं
चला बसा.
बसा चला. ते पैसे तुम्हाला बोलत झाले. उद्या का असेल उद्या आठवलं मी सांग.
आठलं तर इथंच भेटतो ना. काय कर तुझं तुझा घरी बाळू टाळू काय घेतो आता. आता मी काय करतो, नाईन ते हाणतो घरी, काय काय नाही किराणा घेतो आणि सकाळी तुला इथंच भेटतो.
हा, मी बघा.
जाऊ मग, जाऊ का? किराणा नाही, भाजीला नाही, हे बघ सगळे घेऊन आलोय मी. या तोंडावर हाणतो आता मायचा या.
हो, आज भेटलं होतं वाटतं काम, तर आला वाटतं त्याचा मुतारा पिऊन. ये आता नागोबा सारखं डुलत.
ए बाई राख राख. लय बोललीस ना मला उठल्या उठल्या तू. आयला तुझी. अरे धारी घे, बनव काय बनवायचे ते तुला. मायला तुझ्या. बनव साहेब, भूक लागली मला, जेवायचे.
तू आहे ना गावाकडे नव्हता एवढा दारू पिती, इथं पुण्यात आहे ना नाकावर आल्यापासून नुसता दारू ढोसतोय. तुझा आता हो ना नाका बंद, तू उद्यापासून आहे ना कंपनीत कामाला लाग, नाही तर असंच दारुडा बनशील. मर खप तसाच.
नाक मी नाका बंद नसतो करीत, नाका माझा जीव आहे. तुझा कंपनीत कामाला मी नाक्यावर जातो सकाळी उठून हा.